या ठिकाणी हा जो ज्यांना ज्यांना निमंत्रित केलं त्यांच्या त्यांच्या चरणी मी आणि माझी पत्नी हरुबाई तुमच्या सगळ्यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो, नमस्कार करतो. मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त दहा मिनिट आमच्यासाठी द्यावा, वेळ भरपूर झालाय. सुरुवातीलाच तुम्ही सगळेजण या संयोजन समितीनं माझ्या परिवारानं तुम्हाला निमंत्रित केलं आणि तुम्ही सगळेजण उपस्थित झालात, याबद्दल मी सगळ्यांचे स्वागत करून सर्वांना नम्र निवेदन करतो की आपण जेवण केल्याशिवाय इथून कोणीही आमचा निरोप घ्यायचा नाही. खरं सांगू का, जीवनामध्ये हे स- मला बोल आता या ठिकाणी मला बोलण्यासारखं या सगळ्यांनी काही ठेवलंच नाही. मी फक्त ऋण निर्देश व्यक्त करतोय. खरं तरी ऋण कुणाचे मी फेडू शकत नाही ना, या गुरुजनांचे ऋण फेडू शकत नाही ना, हरिभक्त परायण किशन महाराजांचे ऋण फेडू शकत नाही, संयोजन समितीचे ऋण फेडू शकत नाही, मी कुणाचे ऋण फेडू शकत नाही. पण एवढं मात्र खरं, प्रत्येकाच्या हृदयात राहण्याचं काम मी आणि आमचा परिवार करतो, याचं मला खूप मोठेपण वाटतं, भाग्य वाटतं. या कार्यक्रमासाठी सन्माननीय अतिशय आवर्जून उपस्थित राहणार, ज्या ज्या कार्यक्रमाला ते कधी टाळत नाहीत ते सन्माननीय बबनरावजी ढोकाडे साहेब, ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, पण नाईलाज होता, नीटची परीक्षा होती, त्यांची नेमणूक झाल्यामुळं ते म्हणाले माझा नाईलाज आहे भारत सर, रोकडे सर, आणि म्हणून मी या कार्यक्रमाला तुमच्या उपस्थित राहू शकत नाही. ज्यांच्या शुभहस्ते माझा हा माझ्या परिवाराचा असा भावस्पर्शी कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि हा कार्यक्रम झाला ते हरिभक्त परायण किशन महाराज. गावावर आणि शेकडो कुटुंबावर आणि शेकडो गावावर ज्यांचं प्रेम आहे किंवा ते प्रेम करतात, पण माझ्या गावात माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर जास्तीत जास्त सगळ्यात जास्त प्रेम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे हरिभक्त परायण किशन महाराज, ज्यांच्यामुळे घडलो. बापूजी विद्यालय रोकडा सावरगावच्या मातीला आधीच माती ही शिस्तप्रिय माती, त्या मातीला ज्यांनी जीवनभर शिस्तीचा वस्तुपाठ लावून दिला त्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गोविंदरावजी कोकाले गुरुजी, ज्यांच्यामुळे मी इंग्रजी दहावीला खऱ्या अर्थाने पक्की केली किंवा शिकलो. आणि मी पुढे पदवीधर झाल्यानंतर मी सामाजिक शास्त्राचा पदवीधर असूनही मला चांगल्या पद्धतीने इंग्रजी शिकता आली, शिक शिकवता आली, ते सन्मान आणि ज्यांच्यामुळे मी शिकलो ते सन्माननीय मठपती गुरुजी आणि मठपती मॅडम सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या मॅडम ज्यांच्यामुळे, ऐका बरं, सगळ्यांना नम्र निवेदन, पाचच मिनिट ऐका, ज्यांच्यामुळं माझ्या डोक्यावरचं टिकाव खोरं टोपलं जून जून एकोणीसशे चौऱ्याऐंशीला गोरखकाळीच्या कॉर्नरला, हरिश्चंद्र वाघाच्या कॉर्नरला माझ्या डोक्यावरलं खाली ठेवायला लावलं आणि केंद्रीय गुरुजींनी डी एडचा फॉर्म आणला होता, तोही झेरॉक्स करून भरला होता, बसवंत वेल्लाळे गुरुजींचा फॉर्म, त्याचा झेरॉक्स करून आणला आणि तो झेरॉक्स केलेला फॉर्म म्हणाले भीक मागायची भारत पण तू डी एड करायचं. ही प्रेरणा ज्या ज्या गुरुजींनी दिली, ज्यांनी मला प्रेम दिलं ते आदरणीय गुरुजी. या गुरुजींचे उपकार मी विसरू शकत नाही. का माहिती आहे का, मला सांगायचे, हे बघ तुला बी एड करायचे, आणि आमच्या वडिलांना सांगायचे, नारायणराव पोरग हुशार आहे हो, त्याला काय करा तुम्ही काय दोन तीन एकर जमीन. गुरुजी गणिताचे गुरुजी बापूराव शिंदे गुरुजी लिपिक होते, रोकडा स्वभावाचे होते, संस्था अगदी कडक शिस्तीची, त्या दोन्हींचा समन्वय साधून ज्यांनी अतिशय नम्रपणे तिथल्या सेवा दिली आणि कायम गुरुजीचं लेबल ज्यांच्या कायम नावापुढे लागलं ते गोविंदराव बेल्लाळे गुरुजी. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न करावा या भावनेनं आमच्या संयोजन समितीने नियोजन केलं. आता सन्माननीय बाळासाहेबजी जाधव साहेब या ठिकाणी आले होते, ते म्हणा त्यांनी ते सगळं बघितलं, गुरुजींचं हे सगळं बघितलं, म्हणाले मी असा कार्यक्रम कधी पाहिला नाही आणि खूप छान तुमचं कौतुक मी करतो. गुरुजींना म्हणाले तुमचंही कौतुक आणि तुमचं आयोजन करणाऱ्यांचं सुद्धा कौतुक. असाच कार्यक्रम घेण्याचा मानस गेले मुख्याध्यापक म्हणून धानोऱ्याला जिथं गेलो तेव्हापासून माझ्या नियोजित होतं. मी सतत म्हणायचो माझ्या लेकरांना मला का कार्यक्रम घ्यायचे आणि त्या पद्धतीनं नियोजन केलं गेलं. संयोजन समिती रात्रंदिवस झटली. संयोजन समिती घराच्या बाहेर आलं की म्हणायची तुम्ही अजिबात बोलायचं नाही, आम्ही सगळं नियोजन करणार आहोत. घरात गेले की लेकरं म्हणायची पिताजी अजिबात बोलायचं नाही, आम्ही आमचं नियोजन करणार आहोत. आणि या भावनेनं हा नियोजन कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. मला कुटुंब अनेकांचे चालतात साहेब, धन्यवाद सर, कुटुंब अनेकांचे चालतात, सगळी केंद्रप्रमुख मंडळी उपस्थित आहे तिथं, सगळ्यांचं नाव घेऊ शकत नाही मी. साक्षीला गोंड गुरुजी आहेत, आमचे अशोक काका गदेवार अगदी जाणीवपूर्वक माझ्या निमंत्रणाला उप-, अनेक जण आहेत, आता सगळ्यांचे नावं घेणार नाही, घेऊही शकत नाही. कुटुंब अनेकांचे चालतात, पण एकत्र कुटुंब पद्धती कशी चालली पाहिजे ह्याचा आदर्श माझ्या गावामध्ये माझ्या अगोदर माझ्या राजाराम रोकडे गुरुजींनी घालून दिला आणि त्या त्यांच्यासोबत चौदा वर्षे नोकरी केल्यामुळं मला त्यातून बाहेर पडता आलं नाही. आणि योगायोग असा माझ्यासोबत माझे हार्दिक स्वागत करतो, सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्या. माझे इथं तीन पिढ्यांचा संगम एक झाला, याचा खूप आनंद वाटला मला. तुकाले गुरुजींनी मला शिकवलं आणि मी त्यांच्या घरी जाऊन प्रकाशला शिकवलं. त्या आता जो बोलला तो प्रकाश डॉक्टर आहे तो. आणि या तिघांचा संगम आमचा झाला. मी त्यांच्या घरी जाऊन ट्युशन घ्यायचो आणि यातून एक वेगळं शिस्त आमच्या जीवनाला, आमच्या कुटुंबाला लागली. एकत्र कुटुंब पद्धतीबद्दल बोलतोय. माझे दोन भाऊ, माझ्या दोन भाऊजया, मला आठवत नाही मी रेखा असं मी माझ्या भाऊजाईला बोललोय. माझ्या बहीणबाई तीन नंबरच्या, पण मला आठवत नाही मी सविता म्हणून तिला बोललोय. मी बहीणबाईच म्हणलो. माझ्या घरातले सगळेजण बहीणबाई म्हणतात आणि भाऊजायांना मी रेखा माय, जना मुक्ता मायशिवाय मी कधी बोललो नाही. खूप आणि खूप आम्ही एकमेकांना संवेदनशील कुटुंब म्हणून आम्ही जगलो, म्हणून आम्हाला त्याचाही अभिमान वाटतो. लोक म्हणतील एवढं तुमचं चांगलं चालते, कधी धुसफूस होत नाही का, कधी नाराजा होत नाहीत का? होतात ना, निश्चित होतात, पण त्या नाराजांना जिथले तिथं ठेवून चांगल्या चांगल्या पद्धतीनं जगण्याचं एक विशेष असा आम्ही सगळेजण मिळून जगतो. माझा दोन नंबरचा भाऊ नाथराव, मला आणि माझ्या मंडळीला नोकरी लागल्यानंतर जवळपास वीस वर्षे सालगडी म्हणून दुसऱ्या शेतात होता आणि त्याच्यासोबत मी रोजगारी होतो. मला म्हणजे नायगावचे एक निळकंठराव पाटलांचे वडील एके दिवशी म्हणाले, मी असं म्हणालो, काका असं असं मी मोहनराव घोटेंच्यात रोजानं होतो, तुम्हाला त्याचं कमीपणा वाटत नाही का म्हणाले काका. मी म्हणालो कमीपणा नाही वाटत सर, मी ज्यांच्या ज्यांच्या शेतात नोकरी केली त्यांनी त्यांनी मला प्रेम दिले आणि मी घडलोय, याचा अभिमान मला वाटतो. काम काय काम केल्याचं, कष्ट केल्याचं काय कमी म्हणजे कमीपणा वाटू द्यायचा आहे. दत्तरावजी रोकडे, कैलासवासी दत्तरावजी रोकडे, दौलतराव घोटे, शिवकुमार घोटे, संतराम बेल्लाळे, हरिभाऊ मुरडकर, शंकर विठ्ठल रोकडे, मोहनराव घोटे, दुर्गाजी रोकडे, शिववीर महाराज गिरी, माधव मामडेवार, नारायण मामडेवार, तुकाराम दादाराव रोकडे, अशोक शिवाजी रोकडे या सगळ्यांच्या शेतात जाऊन रोजानं काम केलंय. त्यांच्या भाकरीशी भाकर, कधी कधी त्यांची भाजी माझ्या भाजीवर, आणि अशा पद्धतीनं जीवन जगलोय. पण एक अभिमान म्हणजे अभिमान नाही, पण एक इतकं जिद्दीनं आमचं कुटुंब लढायचं. वडील म्हणायचे फक्त सोळा सतरा वर्षाचं जीवन मला म्हणजे वडिलांचा आधार मिळाला, पण त्या सतरा वर्षामध्ये जीवन जगण्याचं एक वेगळा आदर्श माझ्या वडिलांनी माझ्यावर घालून दिला आणि त्यामुळे मी घडलो. मला एक एकर जमीन विकावी लागली, ती पुन्हा घेतली, त्यात तो भाग वेगळा, परंतु खूप छान आम्ही जीवनामध्ये घडलो. आलेल्या सर्वांचे मी मनापासून स्वागत करून मी गोथाळ्याहून धानोऱ्याला जाणार नाही, वेरूळच्या लेण्यासारखं कळसाकडून पायाकडे दोन मिनिटात येतो. धानोऱ्याला फक्त अठरा महिन्याची सेवा मला मिळाली. उत्कृष्ट कुटुंब म्हणून माझं सहकारी, आठ जणांचा सहकारी म्हणून आम्ही त्यांच्यासोबत राहिलो आणि गावकऱ्यांनी इतकं प्रचंड कौतुक केलं की धानोऱ्याचे उपकार मी जीवनामध्ये अठरा महिन्यातले मी कधीही विसरू शकणार नाही. त्यानंतर त्याच्या अगोदर <clears throat> त्याच्या अगोदर मी तीर्थाला होतो. पाचच वर्षे सेवा केली, पाच सात जणांची. आणि विशेष म्हणजे ज्या ज्या शाळेवर मी काम केलं ना त्या त्या शाळेवरचे सगळे सहकारी आज उपस्थित आहेत, सगळे सहकारी उपस्थित आहेत. आणि लोक म्हणतात की मुख्याध्यापकाचं आणि शिक्षकाचं जमत नाही, सहकार्याचं जमत नाही. मी एक असा नशिबवान आहे, मला सहकार्याने खूप समाधान वागवलं. मी त्यांच्याशी कसं वागलो माहीत नाही, पण ते माझ्याशी खूप छान वागले. तीर्थाला खूप छान काम करण्यात आलं. तीर्थाच्या शाळेचा मनापासून मी गावकऱ्यांचं मनापासून आभार मानतो. त्याआधी चिलक्याला मी होतो. साक्षीदारमध्येच माझी केंद्रप्रमुख आहे साहेब इथं. चिलका पॅटर्न उपक्रमाची शाळा म्हणून आमची चिलक्याची शाळा होती. एकही विद्यार्थी आमचा त्या गावाच्या बाहेर गेला नाही. चिलक्याची मंडळी आहे तिथं, आमच्या खाऊ शिजवणारे मुक्तामाई इथं आहेत, त्यांचे मालक आहेत तिथं. आवर्जून ज्यांनी आमच्याशी हृदयाशी हृदय जोडलं, गावातल्या मंडळी मंडळींनी इतकं प्रेम दिलं की त्यामुळे चिलका उपक्रमशील शाळेची चिलका पॅटर्न आम्ही त्या काळी त्या काळामध्ये निर्माण केला. खूप छान विनायकराव पाटील साहेब आमच्या त्या एल ई डीच्या उद्घाटनाला सुद्धा त्यावेळेस आले होते. कौतुक वाटे जीवा या भावनेनं आम्ही त्या चिलक्याचं कौतुक करतो. त्याच्या आधी चाकूर तालुक्यात नायगावला गेलो, नायगावचा उल्लेख झाला. नायगावची बरीच मंडळी माझी विद्यार्थी इथं उपस्थित आहे.
किती कौतुक करू या माणसांचं. शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष कसा असावा याचं उदाहरण म्हणून त्या काळातले संग्राम काळगे साहेब इथं उपस्थित असतील, आपण निश्चित असतील.
निळकंठ पाटलाचा नाथराव निळकंठ निळकंठ पाटला साहेबाचा साहेबाचा निळकंठ पाटलाचा नाथराव लोखंड.
खूप छान. शंभर वर्षे एकोणीसशे तेरा ते दोन हजार तेरा शंभर वर्षे शाळेला झालेत. गावाला आम्ही विनंती करायचो, मी नाही बरं, मला मी कधीच शिवलं नाही साहेब, आम्ही आम्ही याच्याशीच मी नातं जोडत राहिलो.
इथल्या इथं खाली करतात
आणि गावाला सांगितलं आपला शतक महोत्सव शाळेचा साजरा करायचा आहे आणि गावानं खूप साथ दिली आणि एकशे सहासष्ट पासष्ट सहासष्ट विद्यार्थ्यांचा, सेवेत असलेल्या विद्यार्थ्यांचा आम्ही तिथं कौतुक सोहळा साजरा केला. नायगावला दिवाळी साजरा केली. गावकऱ्यांचे खूप मोठे उपकार आणि त्या शाळा व्यवस्थापन समितीचे तिथल्या सहकार्याचे मनापासून आभार.
युवराजला बोलव, युवराज युवराज युवराज
त्याच्या अगोदर मी कोळवाडीला होतो. आमच्या रोकडा सावरगावचा वार्ड, शाळा आमची दोघांची, माझी माझ्या पत्नीची आणि सोबत अंगणवाडी ताई शांताबाई इथं उपस्थित आहे.
गेलं.
आणि या तिघांची मिळून आमची शाळा. आणि या शाळेनं आमच्या जीवनाला आमच्या जीवनाचं सोनं करण्याचं काम केलं. गुणवत्ता विकास अभियानामध्ये आमची शाळा टॉप टेनमध्ये असायची. आम्ही खूप छान तिथं काम केलं. विशेष सांगतो साहेब, गावकऱ्यांचं कौतुक करावं त्या. आम्ही जानेवारीमध्ये स्नेहसंमेलन घ्यायचं. सदोतीस वर्षात सदोतीस स्नेहसंमेलन माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या सोबत आम्ही घेतली, एकही वर्ष चुकलं नाही. आणि त्या जानेवारीमध्ये स्नेहसंमेलन घ्यायचं, पुन्हा पट वाढत गेला. माहेरला लेकीचे लेकरं शाळेत येऊ लागली आणि लेकींना वाटू लागलं आपल्याला ते कार्यक्रम आपल्या लेकरांचा बघायला मिळणार, म्हणून लोक लेकींनी सांगितलं लोकांना, गावातल्या बापांना, आईवडिलांना की तुम्ही गुरुजींना कार्यक्रम एप्रिलमध्ये घ्यायला लावा. एकमेव एप्रिलमध्ये स्नेहसंमेलन घेणारी कोळवाडीची शाळा. आणि गावकऱ्यांनी तेवढं झडलं का सप्ताह असतो तिथं, सगळ्या लेकी वेळी तिथे येतात. आणि त्या सप्त्याच्या कार्यक्रमामध्ये स्नेहसंमेलन एक दिवस शाळेसाठी म्हणून आम्हाला एक दिवस संधी दिली जायची. एकमेव शाळा असेल महाराष्ट्रातली सप्त्याच्या दिवशी, सप्त्याच्या काळामध्ये एक दिवस शाळेला देणारी. आणि त्या काळातले बाबुराव जंगापल्ले साहेब इथे जिल्हा परिषदेचे उपस्थित आहेत आणि अनेक मान्यवर त्यावेळेस घुमनवाड गुरुजी होते अध्यक्ष. आणि चिलक्या म्हणजे त्या शाळेच्या पॅटर्नमुळं जिल्हा पुरस्कारासाठी साहेब तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, शिक्षक परिवाराला माहीत आहे, साम दाम दंड भेद पळा पळा कोण कुठे जातो ह्या भावनेनं लोक पळतात. पण एकमेव मी एक शिक्षक असा आहे जिल्हा पुरस्कारासाठी मी फक्त केंद्रप्रमुख प्रभू जाधव इथं साक्षीला आहे, मी फक्त फाईल करून दिली आणि ती दाखल करण्यासाठी सांगितली. आणि घुमनवाड गुरुजींना सांगितलं फक्त भेट घेऊन की गुरुजी असं असं माझी फाईल सादर केली आहे. मग ते घुमनवाड गुरुजींनी फक्त शिवसाहेबांना, कडू पाटील साहेब होते शिक्षणाधिकारी, आणि त्यांनी सांगितलं काय असते ही शिक्षक पुरस्काराचे निवड कशी होते. आणि त्यावेळेस टेबलवर रोकडा सावरगावच्या दोन फायली होत्या, शेवटच्या शेवटच्या फाईल शेवटच्या फाईल.
आणि त्यातून दोघांपैकी एकाची दुसरी एकाची निवड होणार होती. आणि घुमनराव गुरुजी म्हणाले, मी कोळवाडीच्या शाळेत गेलो होतो, मी शिक्षक आहे, माझ्या नजरेनं मी त्या दोघांचं काम बघितलंय, मला वाटतं कोळवाडीच्या शाळेला त्या गुरुजीला जिल्हा पुरस्कार मिळावा. आणि ते माझे फायनल झालं साहेब, काय नाही काय नाही, मला जिल्हा पुरस्कार वेतनवाढी संघ. इतकं प्रेम त्या गावानं आणि ते दिलं आणि ते त्या पद्धतीनं काम केलं. काम केलं म्हणून सांगण्यासाठी लागणारी ऊर्जा मला तालुक्यातील तमाम शिक्षक परिवारांनी दिली आहे. मला त्याचा खूप अभिमान वाटतो. शिक्षक प्रत्येक जण म्हणतो वा छान काम करा, असं अहमदपूर तालुक्यातलं सारखं वातावरण कुठंच नाही. काम करण्याची प्रेरणा देणारा शिक्षक परिवार आमच्या तालुक्यात आहे, म्हणून त्याचाही मला गर्व वाटतो. आणि ज्या गावात माझे चौदा वर्ष गेले, ज्या गावात माझे चौदा वर्ष गेले त्या गोथाळा गावात मी घडलो, गोथाळा गावात घडलो. त्याच्या अगोदर माझे राजाराम रोकडे गुरुजी तिथं मुख्याध्यापक होते. त्यांची पारावरची शाळा, दगडावर बसून लिंबाच्या झाडाखाली छत्री हाता हातात धरून घड-, घडायची शाळा, आणि त्या शाळेला उभं करण्याचं काम मी गेल्यानंतर, त्यांना अगोदर एक वर्ग बांधला होता गावकऱ्यांनी, ते गावचं राजाराम गुरुजी, मी काटमपल्ले गुरुजी म्हणून एक होते, आणि माझे मित्र आणि माझे वर्गमित्र शाळेचे आमच्या धानोऱ्याचे मुख्याध्यापक, माझे मुख्याध्यापक कावळे गुरुजी हेही होते. आणि ह्या सगळ्यांनी मिळून आम्ही सातवीपर्यंत शाळा तिथं केली. नवल नाही त्या सातवीपर्यंत शाळा काढण्याचं. एकमेव गाव असं साहेब असेल त्या काळातलं, आज मी नावं घेऊन सांगेन, शंभर माणसं तिथं आज जवळपास शंभर माणसं आली त्या काळातली, माझे विद्यार्थी आणि पालक आले असतील. आज एकमेव गाव लातूर जिल्ह्यातलं असं असेल ज्या गावात साक्षरता अभियान फक्त आणि फक्त लातूर जिल्ह्यात गोथाळा गावात राबविलं गेलं. प्रवीण सिंह परदेशी साहेब होते आणि आम्ही ते काम आम्ही शिकवायचो आणि खूप छान आम्ही त्या गावामध्ये काम केलं. एकमेव गाव असं असेल शिक्षका भगिनी मंडळी की सप्त्याची शक्तीची पट्टी म्हणजे कार्यक्रम संपल्यानंतर हिशोब हा शाळेच्या दारात व्हायचा दहा वर्ष, आणि शिल्लक राहिलेले पैसे सप्त्यातले उरतात आणि ते उरलेले पैसे शाळेला देऊन टाकण्याचं काम गोथाळा गावानं केलं आणि भौतिक सुविधा आम्ही तिथं निर्माण केल्या. खूप उत्कृष्ट असं काम तिथं करण्याची संधी आम्हाला राजाराम गुरुजी नावाचा एक व्यक्ती आहे, गुरुजी थोडं उभा टाका हो, राजाराम गुरुजी, राजाराम गुरुजी, गुरुजींसाठी माझ्या एक असं टाळ्या वाजवा. का माहित आहे का, या माणसानं, बसा गुरुजी, या गुरुजींनी माझे मोठा भाऊ म्हणून मला सांभाळलं, एक चांगला मुख्याध्यापक म्हणून मला सगळं शिकवलं, एकत्र कुटुंब पद्धतीचा वसा जपायला सांगितलं आणि गावामध्ये संयम कसा शिकावा तिथं प्रकरण झालं होतं त्या काळात, ते मला शिकवलं. म्हणून नितांत उपकार त्यांचे आमच्यावर आहेत, गावकऱ्यांचे आहेत, गोथाळा गावाचे आहेत. हा सगळा सदतीस वर्षे दोन महिन्याचा आमचा हा प्रवास गोथाळ्याला परत नाही मर मजशी नाही परत मातृभूमीला त्या भावनेने आमचा या ठिकाणी संपला.
या सगळ्या सेवेच्या काळामध्ये किंवा तत्पूर्वी मला माझं कुटुंब उभं करण्यामध्ये माझ्या बहीणबाई, माझ्या थोरल्या मावशी केव कैलासवासी केवळबाई, माझे केवळबाईचं का नाव घेतो तेही सांगतो. माझा एक मावस भाऊ आहे, त्यांचा मुलगा, आणि अलका वहिनी इथं कार्यक्रमात आहे. एक उदाहरण सांगतो, माझं संपवतो, भावस्पर्शी असं उदाहरण आहे. लग्न ठरलं आमचं साहेब, पाटील साहेब लग्न ठरलं. लग्न ठरलं तर अशी परिस्थिती की चार छपराचं घर आणि वरी पत्र बी नव्हते, छप्पर होतं. वरून पाणी मिळालं की आम्ही खाली इकडे इकडे बसून जेवायचं. अशा परिस्थितीमध्ये लग्न ठरलं आणि लगेच लग्न ठरल्यानंतर सोयरीक झाली. सोयरिकीमध्ये त्या आणि आमची पत्नी म्हणजे त्या काळात सुखी कुटुंबातून आलेली हरिबाई. आणि लग्न ठरल्या म्हणलं आता लग्न तुम्हीच करा, लग्न करायचं, लग्नापुरते खर्च दिला होता गोंडगुरुजी, पण आता डीएडची मुलगी आहे, तिच्या गळ्यात काहीतरी सोनं घातलं पाहिजे, आणि म्हणून ते घालायचं कसं. आणि त्या टायमाला नातेवाईक कसे जपले पाहिजेत, अनेक नातेवाईक माझे इथे आहेत, आत्याच्या मुली आहेत, मावस भावाच्या बायका मंडळी आहेत, आत्याची मुलं आली तिथं माझे, सगळेजण आम्हाला प्रेम देतात. त्या काळात आमच्या थोरल्या मावशी धावून आल्या, म्हणल्या अरे माझे आमच्या माझ्या सोन्याच्या गळ्यात माळ आहे, हे काढून तुझ्या पोरी तुझ्या बायकोच्या गळ्यात घालू, काळजी करू नको, आजचा दिवस निघू, पुढे बघू काय व्हायचे ते. आणि आमचं थाटामाटात लग्न झालं, शंकररावजी माळ घातली तिच्यात. आणि पाच वर्ष गेली, सहा वर्ष गेली, परिस्थितीच अशी की कुटुंब उभं करता करता मला माळ काही घेणं झाली नाही. पाच सहा वर्षानंतर एका गावातल्या आमच्या काकूंनी थोडी काडी केलीच, काकूंनी काडी केली बरं, ते म्हणाला सहज हळदी कुंकवाला गेल्यावर, आणि माळ गळ्यातली तुझीच आहे का, असं सहज प्रश्न केला. आता ह्यांना माहित नव्हतं, मॅडमला म्हणलंच नाही, आमच्या आईनं म्हणलं नाही, आमच्या भावांनी म्हणलं नाही. तर म्हणले हो तीच आहे पहिली, तुला फक्त सजवलंय, कसं बोलतात बाया बघा, पोळ्याचा बैल सजवलाय अशा शब्दात सांगितलं. आणि ती तुझ्या केवळबाईच्या सुनाच्या गळ्यातली आहे. आणि या माऊलीनं, मला अभिमान वाटतो माझ्या पत्नीचा, या माऊलीनं बाहेर संध्याकाळी आल्याबरोबर माळ गळ्यातली घर काढून दिली आणि सांगितलं उद्या सकाळी नेऊन ही माळ त्या सुनाला देऊन टाका. दररोज ज्या ज्या वेळेस मी मावलगावला जाईल त्या त्यावेळेस ती माझ्या गळ्याकडे बघितली असेल. आणि मग मी नेऊन दिलं. मावशी म्हणतात काय गरज आहे द्यायची, तिच्याच गळ्यात चांगली दिसते. अहो मावशी म्हणते नवल काय, मावशीची पत्नी सुनबाई अलकावहिनी इथं उपस्थित आहेत. अलकावहिनी म्हणायची आम्ही शेतात काम करणारी माणसं, माझ्यापेक्षा वहिनीच्या गळ्यात छान माळ दिसते. सांगा असं कुठं प्रेम मिळते का, सांगा कुठं मिळते प्रेम, नाही मिळणार हे प्रेम असं कुठंच. म्हणून त्यांचं कौतुक वाटतं मला. आणि मग मी म्हणालो आता तुम्ही काही करू म्हणू नका, तुम्ही माळ ठेवून घ्या. आणि आजपर्यंत मी माळ घेतोय, मला माळ काही घेणं झाली नाही, घेणं झाली साहेब प्रामाणिकपणे सांगतो. काय आणि किती ह्या नातेवाईकांचं मी सांगू, गावागावात गेल्यानंतर प्रत्येक माणसाने मला जपलं आणि त्याचा त्या ऋणातून, त्या मातीतून, त्या नम्रतेतून मला बाजूला निघताच आलं नाही. आणि हा सुखसोहळा या पद्धतीने आयोजित करावा या पद्धतीनं आम्ही नियोजन केलं. खरं सांगतो, लग्न असं झालं आमचं की लग्नामध्ये आमच्या हारही नव्हता. उगं नारळ हातामध्ये घेऊन उभा टाकलो आम्ही आणि हार नाही तर मग फोटोचा तरी विषयच नाही. अशा पद्धतीनं मन मारून माझ्या पत्नीनं माझ्या फाटक्या कुटुंबाला भावभक्तीनं टाके घातलेत. म्हणून माझ्या पत्नीसाठी तुम्ही सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्या. तुम्ही म्हणाल बायकोचं एवढं कौतुक करत होतं, भावांचं भावांचं किती कौतुक करू, भावजायांचं किती कौतुक करू, नवल नाही. भावांची पोरं, भावांच्या मुली, बहीणबाई, बहीणबाईंचे मालक, आत्यांच्या मुली उपस्थित आहेत आज, आत्याची मुलं उपस्थित आहेत, मावस भाव तर सगळेच आहेत आणि मावस भावांच्या सगळ्या मंडळी उपस्थित आहेत. आणि म्हणून ह्या सगळ्यांनी आम्हाला प्रेम दिले, ह्या नातेवाईकांनी दिले नवल काय, एवढी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. फक्त निरोप दिल्यानंतर या म्हणून हात जोडल्यानंतर या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणून तुमचा सगळ्यांचा मला खूप समाधान आणि आनंद वाटतो. सगळ्या शिक्षक परिवाराचे पुन्हा एकदा आभार, संयोजन समितीचे मनापासून आभार मानतो. महारुद्र आजोळचं सोनं केलाव म्हणून तुमचं सुद्धा मनापासून कौतुक. माझं गाव मावलगाव, आजोळ मावलगाव, आणि महारुद्र म्हणायचा माझा आजोळचं गुरुजींचं करतोय, काही हरकत नाही, अशा पद्धतीने सगळे करायचे आणि अशा पद्धतीनं सहकार्य केला. नितांत उपकार, नितांत ऋणनिर्देश, ह्या सगळ्या भावनेमध्ये मी आता शेवटी काय मागू? ज्यावेळेस शेवटची टप्पा येतो ना, ज्यावेळेस निरोप घ्यायची वेळ येते ना, त्यावेळेस सगळी मंडळी जर या पद्धतीने उपस्थित राहिली तर मी भरून पावलो या भावनेनं सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
ऋणी आहोत. मग.